आत्ताच मी सुनील हरिश्चंद्र यांनी दिग्दर्शित केलेलं, लेखक दिग्दर्शक तेच आहेत, त्यांचं एक उर्मिलायन हे नाटक मी आत्ता पाहिलं आणि मला खूप आवडलं अनेक अर्थाने. एकूण अखंड स्त्री जातीची वेदना त्यातून व्यक्त झालेली आहे. मी असं म्हणण्याचं धाडससुद्धा करू शकेन की जी उर्मिला वाल्मिकीला गवसली नाही, ती सुनील हरिश्चंद्र यांना गवसलेली आहे आणि त्यांनी या त्याच्या लेखणीचं सोनं केलेलं आहे. त्याचे निर्माते आमचे मित्र निखिल जाधव, त्यांचं मी कौतुक करतो यासाठी की इतकं अप्रतिम नाटक मराठी रंगभूमीला 2025 यावर्षी दिलेलं आहे. त्याचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि उर्मिलेची भूमिका करणारी निहारिका राजदत्त, तिचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप छान, उत्तम स्त्रीवेदनेची दाहकता, तिची सुख, दुःख, दैन्य, दारिद्र्य, विचारांची अर्थ पूर्णता या मुलीनं अत्यंत सहजतेनं साकार केलेली आहे. मी तिचंही अभिनंदन करतो आणि सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. एक छान नाटक मराठी रंगभूमीला उर्मिलायन दिलेलं आहे. सगळ्या टीमचं पुन्हा अभिनंदन आणि निर्मात्याचंही पुनश्च अभिनंदन. धन्यवाद.